उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवते-, शिवसेना फुटली नसती असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मालक आणि नोकराच्या नात्यानं पक्ष चालत नाही असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. वरळीमधल्या सभेमध्ये एकनाथ शिंदे यांनी हा हल्लाबोल केलाय. तर शिंदेंच्या आरोपांना संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. महाविकास आघाडीमध्ये शिंदे मुख्यमंत्री झाले नाहीत, शिंदे ज्युनियर असल्याची अनेकांमध्ये भावना असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. भाजपानं शब्द पाळला असता तर शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री झाले असते असंही त्यांनी म्हटलंय.
त्यांनी शब्द पाळला नाही, त्यांनी बेईमानी केली आणि त्या निर्णयामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे सहभागी होते. हा सामुदायिक निर्णय होता. त्यावेळेला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही. महाविकास आघाडी तयार करून आपल्याला हे सरकार बनवावं लागेल, ही भूमिका एकनाथ शिंदे यांची होतीच. त्यांनी जर शब्द पाळला असता आमचा फिफ्टी फिफ्टीचा तर शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री झाले असते. प्रश्नच येत नव्हता दुसरं कोणाचं नाव असण्याचा किंवा दुसरं कोणाला पुढे आणण्याचा. उद्धव ठाकरे त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिक आहेत, पण भारतीय जनता पक्षाने शब्द पाळला नाही म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला नाही.
खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. त्या दिवशी रत्नागिरीच्या सभेतही ते म्हणाले, हे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. कशासाठी काय मिळवलं? बरं, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं? मी जर आपल्या सहकाऱ्यांना जर नोकर समजायला लागलात, बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, तुम्ही आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागलात, नोकर समजायला लागलात. मालक आणि नोकर बनवून पक्ष मोठा होत नाही.